नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आज आपण त्रिंगलवाडीला जाणार आहे, तिकडच्या किल्ल्यावरती. माझ्यासोबत एक कामावरचा मित्र आहे, तो आपल्याला भेटेल ऐरोलीला. चला भेटू. आता आम्ही तपोवन एक्सप्रेसमध्ये आहे. माझ्यासोबत आहे योगेश.
आता आपण पोचलेलो आहे इगतपुरी स्टेशनला आणि इकडून सरळ गेल्यावरती डावीकडं बाहेर जायचं आहे आपल्याला. तिकडे आपल्याला रिक्षा भेटतात, 300 ते 400 रुपये शेअरिंग. आता आम्ही ऑटोमध्ये बसलेलो आहे. स्टेशनच्या बाहेरच भेटले आम्हाला, तिथं लाईन लागलेली असते. इथं तुम्ही कोणाला पण विचारलं 300 ते 400 रुपये घेतात, 500 पण मागतात, पण तुम्ही बार्गेन करून 400-300 रुपयामध्ये करू शकता. 3-4 जण जाऊ शकतो आपण. आता आपण बेस विलेजमध्ये पोचलेलो आहे. इकडून आपल्याला डावीकडे जाऊन वरती जायचा रस्ता भेटेल.
एकदम पाणी क्रॉस करायचं आपल्याला.
मधून मधून जायचंय.
हां, आणि आपल्याला तिकडे जायचं आहे. पहिलं केव्स दिसणार आपल्याला. आता आपण चाललोय वरती. आता मी तुम्हाला केव्स आल्यावर दाखवीन. इकडे पुढं हॉटेल आहे, कैलास हॉटेल. त्या झाडाजवळ बोर्ड लावलेला आहे.
अभी खाने का, पेट भरने का.
जेवून परत जायचं. <laughs> भात लावलेला आहे.
पूछ मैं देखे क्या बोर्ड है,
<laughs> उलटा दिखा तू. <laughs> इथं हॉटेल आहे,
मैं उल्टा देखा उसको. होटल बंद है,
चालू आहे.
चालू है.
बताएंगे तो वो बना के देंगे. अजून कोणतरी 4 जण आलेत आपल्यासोबत आहेत.
ऊपर में.
हां, तिथं केव्स आहे. उधर केव्स आहे, वो खडे आहे ना उधर, उधर केव्स आहे. आपल्याला वरती जायचं एकदम. हे बघा, 10व्या शतकातलं हे शिल्प आहे जुनं. ते महादेवाची पिंड आहे, ते त्यांची पूजा करतात आणि तिथं नंदी आहे. दिख रहा है ना? और नीचे घोड़े पे एक है वुमेन है.
वो बैठा हुआ है, वो दिखा दे.
तर माहिती दिली.
You are at the 100 meter prohibited zone limit of Jaina caves.
Pause करून वाचा नंतर.
प्राचीन शिल्प बघू शकता तुम्ही इथं, एकदम तुटलेल्या म्हणजे भग्न अवस्थेत आहेत. आणि ही आहे ती केव्स, जैन केव्स आहे. ये 4 पिलर है, इसमें से 3 टूट गए और एक है ना खाली यही बाकी है. ये बोलते हैं कलयुग का है पिलर, ये टूट गया ना तो कलयुग शुरू, ऐसा बोलते हैं.
As per Krishna.
एका स्तंभवरती आहे, 4 स्तंभ होते, 3 तुटलेले आहेत.
नीचे देखते हैं.
हा तुटलेले आहेत. एकदम जुनं बांधकाम आहे. इथं एक मूर्ती आहे, जैन देवाची आहे, तुटलेली आहे. आक्रमण झालं तेव्हा त्यांनी तोडली असेल. ये ना जैन भगवान, जैन भगवान की मूर्ति है. आवाज गूंजती है इधर. योगेश, ओम नमः शिवाय. मस्त आवाज येतो रे.
हे बघू शकता तुम्ही मूर्ती.
भी इतना मस्त डिजाइन नहीं बना पाएंगे.
हाँ.
और इतना बड़ा पत्थर को डिजाइन बनाना हाथ का काम है पहले का.
हे देख, ये ऊपर है.
इस साला किधर रखा है?
मस्त है. ये क्या है? कुछ तो है ही रे, भूल गया मैं.
1, 2, 3, 4, 5.
मस्त है. और ये पिलर पकड़े हुए ऐसा वो है, वो है कि ये एक है. ये Caves आहे आणि याच्या बाजूलाच इकडून रस्ता आहे वरती जायला. सफेद दिसतोय. हां, आता बरोबर झाला. इथून वरती जायचंय. एकदम मस्त व्ह्यू आहे, एक नंबर. पुढे जायचं आपल्याला.
के निकाल.
हे बघा, आम्ही डाव्या बाजूने आलो. समोर आपल्याला पायऱ्या भेटतील तिकडे आणि इकडून बी केअरफुल, इकडे डायरेक्ट दरी आहे, दरीत जाऊ डायरेक्ट.
ठीक है,
प्रदीप के साथ योगेश. आता आपण पोचलोय त्या पॅचजवळ. इथं पायऱ्या आहेत कोरलेल्या. स्टार्टिंगच्याच पायऱ्या जरा तुटलेल्या वगैरे आहेत. इथून चढणं थोडं अवघड आहे. फक्त इथून एवढं चढलं ना की तिथून पायऱ्या सुरू होतात, तिथून सोपं आहे, लगेच चढू वरती. फक्त एवढा पॅच अवघड आहे. हा एवढा पॅच चढला ना, शॉर्ट आहे सगळं.
जाऊँ
आता बघा, योगेश दाखवतोय कसं चढायचं. पहिले वो साइड में, लेफ्ट साइड में जा. हाँ, उधर लेफ्ट साइड में ऊपर चढ़ के फिर उधर जा, मग तसं सोपं पडतं.
चढ़ने के लिए.
हाँ, वो लेफ्ट साइड से ही जा, उधर से ही जा पाएगा तू.
जीन्स वगैरह पहन के नहीं आने का, खाकी पहन के.
हाँ. <laughs> अजून वरती पाय ठेव. थांब, मी येऊ का वरती? तर योगेश आता आपल्याला दाखवणार आहे कसं चढायचं आहे. ट्रॅक घालून आलं तर लांब पाय पडेल बरोबर दगडावरती. त्या दगडाला पकडायचं असं आणि असं असं, इजी. तिथनं पुढं सोपं आहे. तिथनं असं चढलं की तिथनं पायऱ्या सुरू होतात, मग ते जाऊ शकतो. थोडं स्लिपरी आहे, पावसाळ्यात नाही आलं तर इझी आहे. अशा पायऱ्या आहेत, गोल फिरून जायचे. पुढं मारुतीची मूर्ती भेटेल आपल्याला. बघू शकतो अशा पायऱ्या आहेत. आणि हा कल्याण दरवाजा.
व्हिडिओ पाठवलेला उभा ह्याचा असं चढत येते अमोल 96.
इथं सूचना लावले. नमस्कार शिवभक्त, या शिवतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साहस या गुणांचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय.
थोडं सरळ कर मोबाईल असा. सरळ सरळ तू असं.
या पायऱ्या आहेत असंच बनवलेलं असतात, इकडून यायला आणि दरवाजा इकडं असतो. इथून शत्रू आले की त्यांच्यावरती तेल टाकायचं गरम इथून. या इथं पायऱ्या आहेत अशा. त्या पायऱ्याकडनं आलं की असं इकडनं यायचं वरती, त्या खालच्या रस्त्याने नाही जायचं, या रस्त्याने जायचे. त्या गावातून आलो आपण, त्रिंगलवाडी. त्या गावातून आपण आलो, तळ्याची वाडी. तिथून आपण असं चालत चालत आलो, मग इकडून येऊन असं येऊन मग तिकडून खालून तिथून मग साईडून असं येऊन मग या साईडला दरवाजा आहे, ती पोरं उभे होते तिथं. तिथून आलो आपण इकडून वरती. आता हा टॉप पॉईंट आहे. अशा प्रकारे आता आपला गड फिरून झालेला आहे. फक्त शिवमंदिर राहिलेलं, त्याला जरा टाईम लागेल. मी पुढच्या वेळेस परत येईन जाईल तेव्हा जाईल. आता आम्ही इकडून खाली जाणार आहे. इथून खाली जायला रस्ता आहे आणि परत तिथं रिक्षावाला थांबला आहे, वाट बघतोय, ते दाखवीन मी तुम्हाला. चला, तिथं गुफा आहे.
गुफा. शाळा कुठे आहे तुमची? तिकडे आहे, डोंगराच्या पाठी. आज सुट्टी आहे ना, रविवार. कोण कितवीत आहे?
तिसरी.
ये.
नाही शाळेत.
तू तिसरी, तू पहिलीत आहे.
पहिली.
नाव काय तुझं?
कांता.
आणि तुझं?
योगेश.
ह्याचं?
शुभा.
आणि तुझं?
राजेंद्र.
हा, शिवा.
शिवा. राजेंद्र.
राजेंद्र म्हणजे शिवा.
नाही, आता शिवा.
त्याचं त्याच्याच शिवा आहे. आणि ही बिल्ली मस्त आहे बिल्ली तुमची. बाय.